जळगाव शहरातील भुसावळ महामार्गावरील श्री कालिंका माता मंदिर हे प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारी देवी अशी भाविकांमध्ये श्रद्धा असून नवरात्रोत्सवात दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आलेले असते. तर सकाळी 5:30 वाजेपासून मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले असते. महामार्ग क्रमांक 6ला लागूनच असलेले श्री कालिंका माता मंदिर हे 40 वर्ष जुने आहे. 1985मध्ये हे मंदिर उभारण्यात आले. नवरात्रोत्सव काळात मंदिरात सकाळी 5 वाजेपासून देवीची पूजा सुरू होते. सकाळी व सायंकाळी 6:30 वाजता आरती केली जाते, असे सुरेश महाजन व संजय झोपे यांनी सांगितले. या पुजाऱ्यांकडून नियमित पूजा केली जाते. तर नवरात्रोत्सवात तसेच वर्षभर मंदिराचे व्यवस्थापन मंदिराचे अध्यक्ष शैला सरोदे या करतात. नवरात्रीत पंचमीला मंदिरात गीतापारायण, सप्तमीला महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम होत असतो. अष्टमीला होम हवन पूजा होते. गेल्या 40 वर्षापासून जळगाव शहरातील भुसावळ महामार्गावरील श्री कालिंका माता मंदिर हे प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारी देवी अशी भाविकांमध्ये श्रद्धा असून नवरात्रोत्सवात दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आलेले असते. तर सकाळी 5:30 वाजेपासून मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले असते. महामार्ग क्रमांक 6ला लागूनच असलेले श्री कालिंका माता मंदिर हे 40 वर्ष जुने आहे. 1985मध्ये जळगाव शहरातील भुसावळ महामार्गावरील श्री कालिंका माता मंदिर हे प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारी देवी अशी भाविकांमध्ये श्रद्धा असून नवरात्रोत्सवात दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आलेले असते. तर सकाळी 5:30 वाजेपासून मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले असते. महामार्ग क्रमांक 6ला लागूनच असलेले श्री कालिंका माता मंदिर हे 40 वर्ष जुने आहे. 1985मध्ये हे मंदिर उभारण्यात आले. नवरात्रोत्सव काळात मंदिरात सकाळी 5 वाजेपासून देवीची पूजा सुरू होते. सकाळी व सायंकाळी 6:30 वाजता आरती केली जाते, असे सुरेश महाजन व संजय झोपे यांनी सांगितले. या पुजाऱ्यांकडून नियमित पूजा केली जाते. तर नवरात्रोत्सवात तसेच.
मंदिराची नवरात्री पंचमीला मंदिरात गीता पारायण, सप्तमीला भजनी महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम, अष्टमीला
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओसी आदिमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी हो दैत्यासुरवर्धिनी सुरवर ईश्वरवर्ते तारक संगवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भवनी काका तुझे नाही चारी कमले प्रणीती नमळे काई साई राज करता कैलो प्रवाही. ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी नवला. देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निरपाशा द्वेषापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी हो दैत्यासुरवर्धिनी जय जय भवानी रमणी माता सुरवासिनी चौदा वर मोत्याची जाळी उजली झुळकली तू सुरवाडी गडावर वैसली न जय जय भवानी.
मी कालिका माताजीचा पुजारी सुरेश उत्तम महाजन. मला असं सांगायचं आहे तर मी म्हणजे वयाच्या 14 वर्षापासून आईची सेवा करतो आहे, आतापर्यंत सेवा करतो आहे. त्यामध्ये मला एकच आनंद आहे, माझ्या पूजाविधीत आम्ही जे मंदिरात आईपर्यंत लोकांना दर्शन घेऊ देतो ते फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे लोकांची भावना आणि आनंद फार असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं पूजाविधी म्हटले तर मी सकाळी 5ला येऊन तर आईची आंघोळ वस्त्र हे करून त्यानंतर आरती 6:30ला होते. तर आरतीच्या टाईम आज 35-37 वर्षापासून 6:30 म्हणजे 6:30, एक मिनटं इकडे होणार नाही, एक मिनटं तिकडे होणार नाही, अशी माझी सेवाभावी सेवा चालू आहे. आणि त्यामुळं आज लाखो लोक या माझ्या आईसाठी जे मागितलं ते त्यांना मिळत आलं आहे. तर या ठिकाणी माझी निस्वार्थ सेवा आहे. मी कुठल्या प्रकारची पगार वगैरे किंवा दक्षिणा म्हणून सेवा करत नाही.
कालिंका माता हे हायवे नंबर 6ला असून ते तेथे नवसाला पावणारी देवी महाकाली आदिमाशक्ती हिची जागृत स्थान आहे. आणि हिची 5 वाजता गंगा स्नान करतात. ते पुजारी वयाच्या 14व्या वर्षापासून बिन चप्पलनी घरून निघतात, हातात बादली असते आणि पंचामृतनी रोज 5 वाजता स्नान करतात. तर खंडेनारायाची ओटी तोरण बांधून आपले त्यांचा नवस फेडतात. अशी ही महाकाली जागृत आहे. 30ला ठीक आरती होते. आरतीमध्ये 5 आरती असतात. आरती झाल्यानंतर महाप्रसाद वाटला जातो आणि नंतर संध्याकाळी सुद्धा 6 वाजून 30 मिनिटांनी आरती असते. आरतीचा टाइम चुकत नाही. आणि एक कोल्हापूरच्या देवीला जसं सूर्यकिरण हे मुखावर पडतं दर्शन, सूर्यकिरण, तसंच कालिंका मातेच्या मुखावर सुद्धा सूर्यनारायण उगवताच बरोबर सूर्यकिरण हे तिच्या मुखावर पडतात. त्याला यात्रेचं स्वरूप असते नवरात्र. चारही नवरात्रात इथे उत्साह निर्माण होतो. अनेक भाविक इथे दर्शनाला येतात. तसेच वस्त्र वगैरे चढून ओटी वगैरे भरून त्यांचा आनंद लुटतात आणि नवस फेडतात. त्या माळीला 12 वाजेच्या आत घटस्थापना होते. पहिल्या माळीला आणि दुसऱ्या माळीला गजर होतो हिचा आणि पाचव्या माळीला गीता पारायण ठेवलेलं आहे. तसेच सप्तमीला महिला मंडळ असतं, देवीचे भजनी भारूड वगैरे हे होतं. आणि अष्टमीला एक वैशिष्ट्य म्हणजे इथे एकच जोडपं पूजले जातं. हे ह्या मंदिराला 40 वर्ष झालेले असून 4 तास पूजा चालते. 4 तास पूजा चालून होम हवन होतो. आणि त्याला पौर्णिमेच्या दिवशी महाप्रसाद 20 ते 25 अंदाजे हजार लोक इथे महाप्रसाद घेतात आणि प्रसाद केला जातो. एक वैशिष्ट्य म्हणजे वयानुरूप इतके वयस्कर असून 40 स्वयंपाकी इथे स्वयंपाक करत असतात, मदत करतात. दिवसभर अग्निजवळ राहतात. सगळ्यांची मदत होते आणि सगळे इथे आनंदात त्याचा लाभ घेतात. दुरून दुरून लोक येतात खेड्याहून. पवन जगदीश सरोदे तसेच पुजारी वयाच्या 14 वर्षून स्थान आतापर्यंत 35 वर्षापर्यंत सुरेश महाजन हे तिथे 5 वाजेला येऊन स्नान वगैरे करतात आणि दिवसभर सेवा करणारे संजय राजाराम झोपे आणि सगळं व्यवस्थापन आतलं बाहेरचं सगळं नियोजन, स्वयंपाकाचं जो किराणा वगैरे पूर्ण शैला जगदीश सरोदे हे अध्यक्ष असून ते नियोजन करतात.